नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
कल्याण ठाणे बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने अतिशय तत्परतेने आणि कुशलतेने कामगिरी बजावत सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या ATM तोडफोड प्रकरणाचा अवघ्या काही तासातच तपास लावून दोन आरोपींना अटक केली आहे. दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी रात्री अत्रे हॉल, कल्याण पश्चिम येथे असलेल्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेच्या ATM मशीनला दोन अज्ञात व्यक्तींनी दगडाच्या सहाय्याने फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांचा हेतू ATMमधून पैसे चोरण्याचा होता, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. तरीसुद्धा या तोडफोडीत ATM मशीनचे अंदाजे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच बँकेच्या मॅनेजरच्या फिर्यादीवरून बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. यामध्ये आरोपी मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी यांना अटक केली असून बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या या वेगवान व परिणामकारक कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेबाबत अधिक विश्वास निर्माण झालाय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनीही या कामगिरीचे कौतुक केले आहे.
4 तासांच्या आत या चोरट्यांनी सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या ATM फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अत्रे हॉलच्या जवळ एक सेंट्रल बँकेचे ATM centre आहे. 5 तारखेच्या रात्री ते दोन चोरट्यांनी त्याच्यात दगडाच्या साह्याने तोडण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे जेव्हा माहिती मिळाली तर CCTVच्या आधारे आम्ही लगेच ह्या 4 तासाच्या आत आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून गुन्ह्याचा उद्देश समजून घेतलेला आहे. हे दोन आरोपी माननीय न्यायालयात या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करून अटक करून हजर केलेले आहे. मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी असे दोन आरोपीचे नावं आहे. त्यापैकी मंगेश जगताप आहे, त्याच्यावर यापूर्वीचंही गुन्ह्यांचे रेकॉर्ड आहे.
काय पैसे वगैरे गेले का नुकसान?
प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.